pimprichinchwad महानगरपालिका आज चिखली आणि कुदळवाडी परिसरामध्ये जवळपास 5000 अनधिकृत बांधकामाविरोधात मोठी कारवाई सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड शहरातील चिखली आणि कुदळवाडी परिसरामध्ये मोठा चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तसेच चिखली आणि कुदळवाडी परिसरामध्ये जाणारे रस्ते चारही बाजूने पोलिसांनी बंद केले आहेत. त्याचबरोबर चिखली आणि कुदळवाडी परिसरामध्ये शेकडो पोलीस रस्त्यावर बंदोबस्तासाठी तैनात असून त्या ठिकाणी पोलिसांनी मोबाईल जॅमर देखील लावले आहेत. महापालिका करत असलेल्या अनधिकृत बांधकाम कारवाईला चिखली आणि कुदळवाडीतील व्यापारी वर्ग मोठा विरोध करण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर काल मध्यरात्रीपासून कुदळवाडी परिसरामध्ये मोठा चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. कुदळवाडी आणि चिखली परिसरामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून अनेक व्यापाऱ्यांचे गोदामे आणि भंगाराची दुकाने आहेत. या गोदामांमध्ये आणि भंगार दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात राज्यातील तसेच काही परराज्यातील कामगार काम करत आहेत असा दावा केला जात होता. मात्र या ठिकाणी आता कारवाई होत असल्याने या ठिकाणी व्यवसाय करणारे व्यापारी आणि कामगारांवर मोठा संकट कोसळलं आहे. शहरातील काही राजकीय नेत्यांचा दबाव पोटी पिंपरी चिंचवड महापालिका चिखली आणि कुदळवाडी परिसरातील अनधिकृत बांधकामावर कारवाई करत आहेत अशी दबक्या आवाजात चर्चा देखील पिंपरी चिंचवड शहरात सुरू आहे. परंतु आज कुदळवाडी चिखली परिसरातील अनधिकृतपणे उभारलेल्या पत्राशेड व बांधकामावरती मोठ्या प्रमाणावर कारवाई सुरू असलेली सध्या पाहायला मिळत आहे.